तर 14 तारखेच्या रात्री मी PUBG खेळत होतो माझ्या घरनं. माझा भाऊ पण खेळत होता. आमच्या घरापासून 100 मीटर दूर समजा तो PUBG खेळत होता तिकडनं. तिकडं आमचे सगळे मित्रमंडळी तिकडनं खेळत असतात. मी एकटा घरात असतो तर घरातनं खेळत असतो. ऑनलाईन आमचं बोलणं चालणं चालूच असतं. तर त्या दरम्यान काय झालं, 14 तारखेच्या रात्री एक हादसा घडला आहे. माझा भाऊ तिकडे PUBG खेळत असताना त्याला मागून आप्पासाहेब नावाच्या एका माणसाने चाकूने हल्ला केला. हल्ला करून त्याला जखमी केला आणि खाली पाडलं आणि त्याच्यावर वार करत गेला, वार करत गेला. त्याच्यावर खूप सारे वार झालेत, मधात कोणी आलं नाही, तो तसाच घायाळ पडलेला राहिला. नंतर कळालं की बाबा यांनी मागची खुन्नस काढलेली आहे की त्यांचं प्रेमविवाह झालं होतं, यांच्या मिटिंगा वगैरे बसत होते, यांनी प्री डिसाईड करून ते सगळं केलं. त्याच वेळेला लाईट पण जायचा योगायोग काय, सगळं त्यांचं प्लॅन होतं, हे तर आम्हाला पक्कं माहिती आहे. यांना कधी ना कधी हे करायचंच होतं. माझा भाऊ यांच्या धाकाने यांचं मन राखण्यासाठी बाबा यांना राग नको यावा याच्यासाठी महिनाभर दीड महिनाभर घराच्या बाहेर राहिला की बाबा यांचा विचार करू, थोड्या वेळाने शांत झालं की यांच्यासोबत गोड हो, या विचारानं तो तिकडं जायचा बाबा त्या झाडाकडं 100 मीटर दूर येतो. तिथून 100 मीटर अंतरावर मुलीच्या घर वडिलांचं घर आहे. तर तिथं जस्ट जायचा त्या मुलांसोबत असंच बोलायचं नेहमीसारखं जसं तिकडे जातो की बाबा आता तरी ते गोड बोलतील, आज न उद्या मला थोडंफार मारतील पण इथून पुढं तरी आमचं सगळं नीट होऊन जाईल, हा विचार साधारण त्याचा असायचा. पण त्यांनी हा दिवस दाखवला आहे. आता त्याला त्वरित आम्ही उचललं तिथनं, जसं त्याला चाकूचा वार झाला होता, त्याला पकडायला कोणी आलं नाही. पकडायला यायचा प्रयत्न केला मुलांनी तर त्यांनी त्याच्यावर पण चाकू उगारला.
हे सगळं कशामुळे, सुरुवात कशी झाली होती याची?
सुरुवात सर हे प्रेम प्रकरणच समजा. आता त्यांनी पहिल्यांदा लग्न केलं होतं पळून जाऊन. आता हे आम्हाला देखील माहीत नव्हतं की यांचं प्रेम प्रकरण आहे म्हणून, ठीक आहे. तर एक दिवस सकाळी हे मला असं ऐकण्यात आलं की बाबा हे दोघं फरार आहेत.
नाही, पण प्रेमविवाहाला कारण काय? त्यांना राग येण्याचं कारण काय? जातीवाद किंवा काय किंवा
आंतरजाती विवाह म्हणता येईल, कारण की आम्ही समजा बौद्ध आपलं गोंधळी समाजाचे आणि ते बौद्ध. आता आम्हाला तर याच्यावर पक्का संशय आहे की त्यांनी जातीवादी आपलं आंतरजातीय भूमिका असं त्यांनी मनात ठेवली असेल बाबा.
काही दुसरं काही कारण?
दुसरं कारण म्हणजे तर बाबा मला तर हेच दिसतं सर पर्सनली.
ठीक आहे, तुमचं नाव?
माझं नाव सुमित मुरलीधर साळुंके, मी अमितचा लहान भाऊ.